दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. निर्देशक भूमिती यामधील आपण क्वेश्चन नंबर चार पाहत आहोत. क्वेश्चन चार सॉरी क्वेश्चन नंबर सराव संच पाच पॉईंट एक मधील क्वेश्चन नंबर पाचवा पाहणार आहोत. चौथा याच्यापूर्वी पाहिलेला आहे. काही आपल्याला शिरोबिंदू दिलेले आहेत आणि हे शिरोबिंदू समांतरभुज चौकोनाचे आहेत का नाही हे ठरवा असं विचारलेलं आहे. क कदाचित पाच मार्कासाठी सुद्धा यावरती प्रश्न देऊ श देऊ शकतात आणि नाही दिला तर आपलं प्रॅक्टिस फार गरजेचं आहे, कारण याच्यामुळं आपलं डिस्टन्स फॉर्म्युला अंतराच्या सूत्राचं काय होणार आहे, प्रॅक्टिस होणार आहे. मग अंतराचं सूत्र एक मार्कासाठी असो, दोन मार्कासाठी असो किंवा चार मार्कासाठी विचारलेलं असो, प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट, होय की नाही बाळांनो? चला तर मग काय सांगितलेलं आहे प्रश्न पाचवा बघा. पीचे निर्देशक काय दिलेले आहेत? पीचे निर्देशक दिलेले आहेत दोन वजा दोन, दोन वजा दोन. त्यानंतर क्यूचे निर्देशक दिलेले आहेत सात आणि तीन. त्यानंतर आरचे निर्देशक दिलेले आहेत अकरा आणि वजा एक. य आणि एस बिंदूचे निर्देशक दिलेले आहेत सहा आणि वजा सहा, सहा आणि वजा सहा. आणि एस बिंदूचे निर्देशक सहा आणि वजा सहा. तर हे शिरोबिंदू असलेला चौकोन, हे शिरोबिंदू असलेला चौकोन, शिरोबिंदू असलेला चौकोन समांतरभुज चौकोन, समांतरभुज चौकोन आहे हे दाखवा असं विचारलेलं आहे. मग याच्यापूर्वी आपण याचा दाखवलेला आहे कुठला काटकोन त्रिकोण आहे की नाही, डिस्टन्स फॉर्म्युलाने सगळे अंतर काढून घ्यायची. जर समुख बाजूंचे शिरोबिंदू घेतले आणि समान मापाचे आले तर तो समांतरभुज चौकोन आहे असं म्हणता येईल. चला तर मग बिंदू पी उत्तराला सुरुवात करू. पीचे निर्देशक दोन आणि वजा दोन आहेत, क्यूचे निर्देशक सात आणि तीन आहेत. हे दोन निर्देशक घेऊया. डिस्टन्स पी क्यू पहिल्यांदा काढून घेऊया. इथं X one Y one, X two Y two. Distance काय काढायचा पहिल्यांदा पी क्यू.
डिस्टन्स पी क्यू काढत असताना X two minus X one कंसाचा वर्ग अधिक Y two minus Y one कंसाचा वर्ग या सूत्रानुसार काढता येतात. हे सूत्र डायरेक्ट किमती जरी भरल्या तरी चालतं, काय प्रॉब्लेम येत नाही जेव्हा हे गणित चार पाच मार्काला विचारलं जातं. एक्स टू सात, एक्स वन दोन कंसाचा वर्ग अधिक वाय टू तीन, वाय वन वजा दोन कंसाचा वर्ग. बघा सातमधून दोन गेले किती उरलं पाच, अधिक तीन अधिक दोन किती झाले वजा वजा अधिक, इथं काय आले पाचचा वर्ग पंचवीस अधिक तीन आणि दोन पाच, पाचचा वर्ग म्हणजेच वर्गमुळात पंचवीस अधिक हे पंचवीस, पंचवीस आणि पंचवीस किती आले पन्नास, म्हणजेच distance P Q distance P Q किती आलं पन्नास. पन्नास म्हणजे काय येणार याची फोड होणार पंचवीस दुनी पन्नास म्हणजे याचं वर्गमूळ पाच वर्गमुळात दोन. आता काय करूया, सगळे डिस्टन्स आपण लिहित असताना एक बाजू रिकामी करूया आणि सगळे डिस्टन्स लिहून घेऊया. डिस्टन्स कोणता पी क्यू, इथं लिहून घेऊया. डिस्टन्स पी क्यू किती आला पाच वर्गमुळात दोन. आता कुठला काढायचा डिस्टन्स क्यू आर. डिस्टन्स कुठला काढूया क्यू आर. डिस्टन्स सॉरी आधी बिंदू लिहून घेऊया क्यू आणि आरचे. क्यू आणि क्यूचे निर्देशक काय आहेत इथं सात आणि तीन, आरचे निर्देशक आहेत अकरा आणि वजा एक. X one Y one X two Y two. Distance कुठला काढायचा आहे क्यू आर. वेळ फार कमी राहिलेली आहे त्यामुळं माझी पण तुमच्याबरोबर गडबड उठायली उठलेली आहे बाळांनो. डिस्टन्स क्यू आर काढून घ्यायचं आहे. बघा एक्स टू मायनस, तुमचं गोंधळ उडायला नको, लिहून घेऊया formula Y two minus Y one. बघा एक्स टू किती आहे अकरा वजा सात अधिक वाय टू किती आहे वजा एक, वाय वन वजा तीन, बरोबर आहे काय वजा एकच आहे ना तिथं बाळांनो. कुठलं काढायला लागलोय आपण क्यू आर, वजा एक वजा तीन बरोबर आहे. सात आठ नऊ दहा आणि अकरा, अकरातनं सात गेले किती उरले चार. कसं येणार इथं चारचा इथं चारचा वर्ग अधिक तीन आणि एक चार, चार कसले चार वजा चारचा वर्ग, वर्ग कधीही ऋण नसतो. चारचा वर्ग सोळा, सोळा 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 बत्तीस, म्हणजे कसं येणार याचं सोळा आणि सोळा बत्तीस झाले. म्हणजेच डिस्टन्स क्यू आर कसं आलं बाळांनो, सोळ दुनी बत्तीस, बरोबर ना. म्हणजेच ह्याचं वर्गमूळ चार वर्गमुळात दोन काय आलं इथं लिहूया डिस्टन्स क्यू आर किती आलं चार वर्गमुळात दोन. आता कुठले कुठले डिस्टन्स काढायचे आहेत आपल्याला, क्यू आर काढलं, आर एस काढायचं आहे. आता डिस्टन्स आर आणि एस, आरचे कोऑर्डिनेट निर्देश शिरोबिंदू काय आहेत अकरा आणि वजा एक, एसचे सहा आणि वजा सहा असे दिलेले आहेत. बघा आता X one Y one X two Y two, म्हणून डिस्टन्स काय काढून घ्यायचं आर एस बरोबर एक्स टू वजा X one bracket square plus Y two minus Y one कंसाचा वर्ग. आता इथं किमती भरूया. एक्स टूची किंमत किती आहे सहा वजा अकरा कंसाचा वर्ग अधिक वाय टूची किंमत किती आहे वजा सहा, वाय वनची किंमत किती आहे वजा वजा एक कंसाचा वर्ग, पाचचा वर्ग कसला पाच वजा पाचचा वर्ग अधिक इथं कसं येणार वजा सहा वजा वजा अधिक एक कंसाचा वर्ग. इथं दोन्ही बरोबर सोडवून घेऊया. इथं वजा पाचचा वर्ग अधिक सहातनं एक गेले वजा पाचचा वर्ग, पाचा पाचा कसं येणार आहे पंचवीस अधिक पंचवीस येणार ना, याचा पण वर्ग पंचवीस, कारण वर्ग नेहमी धन येतो. म्हणजेच distance R S, R S काय आलं पंचवीस आणि पंचवीस पन्नास, म्हणजेच कसं आलं पंचवीस दुनी पन्नास, म्हणजेच पाच वर्गमुळात दोन कशाचं आलं distance R S, distance R S, distance R S काय आलं पाच वर्गमुळात दोन. आता झालं आता डिस्टन्स समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत का म्हणून सांगितलेलं आहे. P Q R S, P Q काढलं आपण, आ, त्यानंतर क्यू आर काढलं, आर एस काढलं. आता काय राहिलेलं आहे इथं? पी एस राहिलेलं आहे. म्हणजे पी दोन वजा दोन आणि एसचे सहा आणि वजा सहा, X one Y one X two Y two. आता डिस्टन्स फॉर्म्युला काय काढायचा आहे? पी एस एक्स टू वजा एक्स वन कंसाचा वर्ग अधिक वाय टू वजा वाय वन कंसाचा वर्ग बरोबर एक्स टूची किंमत किती आहे इथं? सहा, एक्स वन वजा दोन कंसाचा वर्ग अधिक वाय टू किती आहे? वजा सहा, वाय वन किती आहे? वजा वजा दोन पूर्ण कंसाचा वर्ग. आता इथं बघा सहातनं दोन गेले किती उरले? चार. चारचा वर्ग अधिक वजा सहा अधिक दोन किती उरले? चार. चारचा वर्ग अधिक इथं पण चार उरले, वजा चार उरले, बरोबर का? वजा चारचा वर्ग, वर्ग नेहमी धन येतो, म्हणजेच काय येणार इथं? सोळा अधिक सोळा येणार ना, इथं पण सोळा येणार. सोळा आणि सोळा काय झाले? बत्तीस, म्हणजेच सोळ दुनी बत्तीस, म्हणजे चार वर्गमुळात दोन. कशाचा हे डिस्टन्स आलं? पी एस आलं ना? सोपं आहे ना बाळांनो? इथं डिस्टन्स पी एस काय आलं? चार वर्गमुळात दोन. किती सोपं आहे बघा. एक अंतराचं सूत्र आपलं पाठ झालं की सोडवणं काय अवघड आहे का? फक्त कॅल्क्युलेशन पार्ट तेवढा करायचा आहे. आता इथं डिस्टन्स सगळे काढून घेतलेले आहेत. कुठले कुठले समान आहेत? Distance Q R, distance Q R बरोबर डिस्टन्स कुठला आहे? P S. त्यानंतर डिस्टन्स पी क्यू बरोबर किती दिलेला आहे? चार वर्गमुळात दोन. त्यानंतर distance P Q, distance P Q बरोबर distance R S, distance R S बरोबर किती आहे? पाच वर्गमुळात दोन. म्हणून म्हणायचं बिंदू पी क्यू आर आणि एस हे समांतरभुज चौकोनाचे काय आहेत? शिरोबिंदू. शिरोबिंदू आहेत. आहे ना सोपं बाळांनो? शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा मामी का क्लासला. Thank you बाळांनो.